स्टार्ट. ठीक आहे. नियम बघा, आपण शिकतोय सिरियल वाईज ॲडिशन. काय शिकतोय? Serial wise addition. त्याच्यामध्ये नियम काय सांगतो बघा, क्रमवार 10 संख्या पाहिजेत. काय पाहिजेत? क्रमवार 10 संख्या, तरच ही ट्रिक तुम्ही वापरू शकता, बरोबर की नाही? तर याच्यामध्ये काय आहे बघा, हे क्रमवार 10 संख्या दिल्यात बघा, 35, 36, 37, 38 अशा क्रमवार 10 संख्या हव्यात. आता तुम्हाला यांची ॲडिशन करायची तर 1 मिनटं लागेल, याला 1 मिनटं लागेल, याला 1.5 मिनटं लागतील, 2 मिनटं, 3 मिनटं असे लागू शकतात. परंतु शॉर्टकट ट्रिकमध्ये, वेदिक मेथडमध्ये शॉर्टकट ट्रिकमध्ये तुम्हाला हे 2 सेकंदात येईल. किती सेकंदात? फक्त 2 सेकंदात हे तुम्हाला सोडवता येईल. कसं? तर बघा काय करायचं, सगळ्यात पहिले क्रमवार कोणीही 10 संख्या तुम्हाला दिल्या तर सगळ्यात जो पहिला अंक आहे तो किती आहे? 35. त्याच्यामध्ये फक्त 4 प्लस करायचे. 35मध्ये 4 प्लस केले तर किती आले? 39. आणि कधी पण त्याच्यासोबत शेवटी 5 जोडायचे. किती? 5. बघा 5 जोडले. किती जोडले? 5. तसंच बघा इथे 356, तर 56 शेवटच्या 2 अंकात मिसळा, 4 प्लस करा किंवा पूर्ण अंकात 356 मध्ये 4 प्लस केले तर 360 झाले, बरोबर? 356 मध्ये 4 प्लस केले तर 360 झाले. त्याच्यामध्ये मित्र जोडा त्याचा 5. प्रत्येक गणितामध्ये शेवटी 5च जोडायचा, दुसरा अंक घ्यायचा नाही, तरच तुमचं उत्तर बरोबर येणार आहे. बघा आता तुम्ही म्हणाल सर आम्हाला हे मोठी मोठी संख्या दिली आहे 3041, याच्यामध्ये 5 प्लस करता येत नाही, तर मग काय करायचं? शेवटच्या 41 मध्ये 4 प्लस करायचे. आता हे पहिला अंक जसंच तसे कॉपी करतो मी, 30ला 30, या 41 मध्ये 4 प्लस केले तर 45 येतात आणि नेहमीप्रमाणे आपला शेवटचा 5 त्याला जोडायचा. ठीक आहे. इकडे पण बघा, हे 3 अंक जशाच तसे लिहून घ्या पहिले. फक्त शेवटचे 2 अंक कोणते आहेत? 67, त्याच्यामध्ये किती प्लस करायचे? 4, म्हणजे होणार 71. याच्यामध्ये 4 प्लस केले, किती प्लस केले आपण? 4, तर 71 आले आणि नेहमीप्रमाणे 5 जोडायचा. अशा पद्धतीने तुम्ही सोडवू शकता लवकरात लवकर. 2 सेकंदात सुटते एक गणित, फक्त 2 सेकंद.